नमस्कार, siyag रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण टमाट्याची चटणी बनवणार आहे. टमाट्याच्या चटणीचं साहित्य काय आहे ते आपण बघूया. ही अर्धी वाटी शेंगदाणा आहे ती. हे मीठ आपल्याला जसं लागेल तसं वापरू. आणि परत ही हिरवी मिरची 10 ते 15 आहे त्या, आणि ही 2 टमाटे आणि हे 2 कांदे आणि हे तेल जसं लागेल तसं वापरू आपण. आता ही कांदा आणि टमाटा हे चिरून आपण घेणार आहे. आपण आता हे कांदा चिरून घेऊ. आता हे कांदा हे असा बारीक चिरून घेणार आहे आपण. भाजीला कसा वापरतो तसंच. आता हे कांदा आपला चिरून झालेला आहे. आता ह्याच्यानंतर ही टमाटर, कांदा कापून झाला, हे टमाटर बारीकच करावं लागतंय चिरून. आता हे टमाटर आपलं चिरून झालेलं आहे. हे असं टमाटर चिरलेलं आहे. आपण आधी शेंगदाणा भाजून घेणार आहे आणि परत मिरची भाजून घेणार आहे. आणि गॅस चालू करू. ही ह्याच्यावर ठेवायचं. आता लगेच शेंगदाणा टाकून भाजून घेऊ. आता हे मध्यम गॅस चालू ठेवायचा आणि शेंगदाणा भाजून घ्यायचं. तर सारखं हलवत राहायचं, हे नाही करपू द्यायचं, नाही तर गवळा गवळा भाजायचं. आता शेंगदाणे आपले भाजले ते काढून घेऊ आपण. आता असं आपण शेंगदाणे भाजलेले आहे ते हे असं लय काय करपलेलं नाही तर नाही, मध्यमशी भाजलेले आहेत आपण. आता आपण हे मिरची भाजून घेणार. मिरची बी जास्त चिटकू द्यायची, करपू द्यायची नाही. तर भाजत आले की थोडं तेल ओतायचं. हे आता आपण मिरची अशी भाजून घेतली, थोडंसं तेल टाकू ह्याच्यात. तेल टाकल्यानंतर मिरची अंगावर उडती, तेल अंगावर उडते, जरा थोडी काळजी घेऊन करा. हा, आता हे काढून घेते. आता हे कांदा भाजायचा अगोदर. हा, हे आता कांदा टाकलेला आहे भाजायला. हलवत राहायचं. कांदा चांगला लाल भाजस्तोवर आपण हलवत राहायचं. आता हे आपण तेल टाकतो, दोन पाळ्या टाकायचं तेल. हे असं सारखं हलवत राहायचं, हे सुद्धा तेल उडतं. आता हे आपला कांदा भाजून झालेला आहे. आता हे आपण ह्याच्यात टमाटर टाकूया. ही टमाटर सुद्धा टाकल्यावर तेल जास्त उडत असतं. आता आता पाणी ओतणार आहे मी अर्धा गिलास ह्याच्यात. परत पुन्हा ती काय शिजलं ना, परत पुन्हा असं थोडं थोडं त्यावर हे करायचं, जरा दाबायचं चमच्यात, थोडंसं बारीक करायचं. नंतर मग पुन्हा हा, आता अर्धा अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याला जरा 10 मिनटं लागतील शिजायला. ती 10 मिनटं असं झाकून ठेवूया. आपण हे खलबत्ता घेतलेला आहे, तर ह्याच्यात आपण शेंगदाणे टाकूया. हे बारीक करून ठेवूया आता. करायचं नाही तर बारीक बारीक लय बगर बगर झाला तर चालते, लय बारीक करायचं नाही. तुम्ही मिक्सरवर करा, कशावर बी करा, पण असं बारीक बारीक ह्याच्यावर करा, त्या बगर बगर करायचं. लय बारीक असला की चव लागत नाही.
आता हे आपण असं असं बारीक करून घेतलेलं आहे, असंच बारीक करायचं. जास्त मोठं बी ठेवायचं नाही, जास्त बारीक बी करायचं नाही. बारीक असलं तर चिकट होते, मोठं असेल तेवढं बरं दिसते. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण या उकळीत ही भाजून घेतलेली मिरची टाकायची आणि चटणी करून घ्यायची. आता ह्याच्यात आपण एक चिमट मीठ टाकूया. आता आपण ही चटणी काढून घेऊया. आपल्याला टमाट्याचा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. हे ठेचा खाऊन बघा आणि मला कळवा. आता हे आपलं बारीक झालेलं आहे. आता हे आपण ह्याच्यात काढायचं, हे वाटीमध्ये काढून घ्यायचं. आता आपण हे उघडून बघूया. 10 मिनिटं झालेले आहे. आणि हे असं उलथाण्यानं जरा एक बारीक जरा करून घ्यायचं उलथाण्यानं. हे आता आपलं शिजलेलं आहे आपलं सगळं. आता तर ह्याच्यात आपण सगळे टाकून घेऊ परत. आता हे ह्याच्यातलं पाणी आहे ते पूर्ण आटू द्यायचं. चांगलं पाणी आटल्यानंतरच परत मिरची टाकायची आणि परत शेंगदाणे कूट टाकायचे. आता आपण हे मिरचीचा ठेचा जे आहे की तुम्हाला जरी तिखट जास्त आवडत असलं तर हे आता पूर्ण टाका, आणि नसलं तिखट आवडत तर ह्यातली निमी टाका, म्हणजे ही चटणी तिखट लागत नाही, चवीट होती. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. आपण काय चटणी काढताना जास्त टाकलेलं नसतंय, जादा होईल म्हणून तर थोडंसं टाकलं मी. आता ह्याच्यात आपण शेंगदाणे कूट टाकू शकते. आता हे असं टाकलं शेंगदाण्याचं कूट म्हणजे सारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळं एक जीव होतं त्याचा, मिळून येतं सगळे एका. हे असं हा सारखं हलवत राहायचं असं. आणि हे मोठं मोठं कूट दिसतोय ती बरोबर दिसतंय ना ते. आणि हे आता ना लय चविष्ट असतंय की तुम्ही असं जे मी असं केलंय आहे असं तुम्ही बनवा आणि कसं आहे कसं नाही ते आम्हाला कळवा. आता आपण हे एक पळी तेल टाकू. हे झालं आता पण आणि चांगले.
आता हे टमाट्याची चटणी झालेली आहे आणि ही कांदा आणि ही मकाची भाकरी. तुम्हाला जर ज्वारीची आवडली तरी ज्वारीच्या भाकरी संग बी खाऊ शकताय आणि मकाच्या भाकरी संग सुद्धा खाऊ शकताय. मकाची भाकर लई चविष्ट असते लागायची चटणीबरोबर. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब.